नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या एकवीस ऑगस्टला श्री भवानी देवी यात्रेनिमित्त सरकार केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात आपल्या बिनजोडचा बादशाह मथुर अ, येणार आहे. आणि मित्रांनो, मथुर अ, काल जी बिनजोड झाली भाडले येथे, तर पहिल्या बिनजोडला अ, मथुरची हार झाली, परंतु दुसऱ्या बिनजोडला अमित पाटील सुपणे यांच्या टिटवीसोबत चांगला विजय मिळवला. अ, आणि पुन्हा एकदा मित्रांनो, मथुर आता तीन फेऱ्याच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मथुर येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची, तर कोणासोबत दिसू शकतो मथुर या मैदानामध्ये? तर टॉपचाच पायरा आहे. एक संभावित पायरा सांगतो. मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा चालू सीझनचा बादशाह भुंगाडॉन आणि मथुर ही एक टॉपची जोडी. मुंबई बिनजोडला दोन्ही नंदींनी अ, बिनजोड गाजवलेत आणि घाटावरती सुद्धा खूप टॉपला पळतात. त्याच्यामुळे हात जोड आपला येत्या एकवीस तारखेला सरकार केसरी मैदान दिसू शकतो. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद मित्रांनो.